तर फायनली आपण मागील व्हिडिओमध्ये सर्व काही डिटेल्स सांगितली होती की पशुसंवर्धन विभागाकडून तुम्हाला कागदपत्र अपलोड करण्यासाठी मेसेज आला आहे, त्याबद्दल देखील आजचा हा व्हिडिओ आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कागदपत्राची पूर्तता तुम्ही केलेलीच आहे, पण त्या अगोदर तुम्हाला काही कागदपत्र तुम्हाला मिळत नसतील तर ते कागदपत्र कुठून मिळणार आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. जसं की सांगतो तुम्हाला आधार कार्ड हे डिटेल तुमच्याकडे अवेलेबल आहे, पण काही प्रमाणपत्र किंवा काही स्वघोषणापत्र हे देखील तुम्हाला माहित नाहीत आणि ते कुठून काढायचे हे देखील माहित नाहीत. मी तुम्हाला सांगतो. जसं की तुम्हाला आता काय करायचंय की इथं दिलेलं आहे बघा, एक महत्वाचा दाखला तुम्हाला लागणार आहे, ते म्हणजे कोणता, अपत्याचा दाखला हा अनिवार्य करण्यात आला आहे. स्वघोषणा पत्र आहे, हे कुठेही जायची गरज नाही, तुम्ही करू शकता. पण आता हे तुम्हाला मॅटर माहित नाही की कशा प्रकारे करायचा, काय करायचा, तर मी तुम्हाला सर्व डिटेल देतो की एक पीडीएफ तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देणार आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही ते जे अपत्याचा दाखला आहे तो तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यामध्ये फक्त तुम्हाला डिटेल तुमची फिल करायची, कच्चा मॅटर मी तुम्हाला देत आहे. तर अशा प्रकारे ते काय करा, कॉपी करा आणि प्रिंट काढा, त्याची सही करा, सही केल्यानंतर तो अपलोड करा. आणखीन एक तुम्हाला एक प्रमाणपत्र लागणार आहे, ते म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. आता हे रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही ग्रामसेवककडून किंवा ग्रामपंचायतकडून घेऊ शकता. जर नसेल तर काय अनिवार्य नाहीये, तुम्ही कंपल्सरी नाही, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. फक्त बाकीचे जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला कंपल्सरी टाकावं लागतील, जसे की राशन कार्ड, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, तुमचा फोटो, अशा काही गोष्टी ते तुम्ही कंपल्सरी टाका किंवा जे काय डिटेल लागते ती नक्कीच टाका. जे स्टार दिलेलं आहे ते तुम्हाला कंपल्सरी टाकावं लागेल. तर अशा प्रकारे आपण सर्व काही डिटेल्स सांगितले आहे. जर काही तुम्हाला हेल्प किंवा माहिती पाहिजे असेल तर नक्कीच खाली व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुम्हाला आमचा सगळा सपोर्ट मिळेल. तर धन्यवाद.